किरकोळ वादातून शस्त्रानं हल्ला करत बत्तीस वर्षीय यंत्रमाग कामगार राकेश कांबळेचा निर्घृण खून झाला. ही घटना इचलकरंजीमध्ये घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी गतीनं तपास करून त्यातील सहा संशयितांना ताब्यात घेतलंय. पंचगंगा कारखाना परिसरातील चायनीज गाडीवर रविवारी रात्री रोहन भोसले, वैभव मिरजे याच्यासह पाच जण खाद्यपदार्थ खात बसले होते. त्यांच्यात सुरू असलेली चेष्टा मस्करी आपल्याबद्दल आहे या समजातून सूरज कौंदाडे यानं जाब विचारला. त्यातून वाद झाला आणि त्याचं पर्यवसान हाणामारीत झालं. दरम्यान अशोक कांबळे याच्यासह दोन्ही बाजूचे समर्थक घटनास्थळी जमले. हाणामारी सुरू झाल्यानंतर काहींनी पळ काढला, मात्र राकेश जमावाच्या ताब्यात सापडला. काही तरुणांनी पाठलाग करून राकेशच्या पाठीत आणि पोटावर शस्त्रानं वार केले. नागरिकांनी त्याला तातडीनं उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान हल्लेखोर सूरज कौंदाडे, ओंकार खोत, संदेश जाधव, ऋषिकेश साळुंखे, प्रतीक खोत, राकेश कोरवी यांच्यासह आठ जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर पोलिसांनी गतीनं तपास करत सहा संशयितांना ताब्यात घेतलं.